शतकोटी प्रविस्तरम, 100 कोटीचं असणार हे रामायण. पण याच्या कशा वाटण्या झाल्या ते ऐका बरं का. वाटण्या होत असताना पाताळ लोकांनी सुद्धा याची वाटणी घेतली. याच्या पुढे सांगू, स्वर्ग लोकातल्या लोकांनी सुद्धा घेतली, पृथ्वी तलावरच्या लोकांनी सुद्धा घेतली. आपल्या वाट्याला भरपूर भरपूर कमी स्वरूपामध्ये आलेला आहे. याच्या पुढं ऐका, एक प्रश्न विचारतो मुलांना, उत्तर जर बरोबर दिलं तर कीर्तन सुटल्यास 10 रुपये देईल, आणि चुकीचं उत्तर आलं तर तुम्ही मला 20 रुपये द्यायचे. गप्प बसायचं असेल तर 30 द्यायचे, झोप काढायचं असेल तर 40 द्यायचे, आणि उठून जायचं असेल तर 50 द्यायचे, गपची बसतो मी. ऐका, पहिला प्रश्न माझा असा आहे, सांगा, देवी आणि दैत्य लोकांनी समुद्राचं मंथन केलं, त्याच्यामधून रत्न किती निघाले? बरोबर ना? 14. ऐका आता, 14 रत्न निघाल्याच्या नंतर एक जणाच्याच वाट्याला आले का? अजिबात नाही बरं का. 14 रत्न एक जणाच्या वाट्याला आले नाहीत. ऐरावत नावाचा हत्ती इंद्रानं घेतला, पंच असणाऱ्या अप्सरा निघाल्या त्या सुद्धा इंद्रानंच घेतल्या, आणि टिंब टिंब ही असुरांनी घेतली. <laughs> बरोबर आहे का नाही? 14 रत्न निघाले, त्याच्यामधली निघाली एक लक्ष्मी, लक्ष्मी सुद्धा भगवान विष्णूकडे. म्हणजे वाटण्याच वाटण्या, एकरभर जमीन आणि 15 वाटेकरी, बस. बरोबर आहे का नाही? हे तसं 14 रत्न निघाले आणि वाटण्याच भरपूर झाले. त्याच्या पुढं ऐका, समुद्रातून 14 रत्न निघाले, त्याच्या वाटण्या भरपूर झाल्या, आपल्या तर हिशाला काहीच आलं नाही. काय आलं आपल्या हिशाला? काही आलं नाही. याच्या पुढला दृष्टांत आहे का, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गाथा निर्माण केला आणि गाथा निर्माण केल्याच्या नंतर रामेश्वर शास्त्रींनी सांगितलं, एवढा गाथा तुम्ही इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवून टाका. त्यांनी आज्ञा दिल्याबरोबर देवाच्याच मनामध्ये असेल म्हणून तो गाथा इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवला. 1 आणि 2 दिवसापर्यंत नाही, 13 दिवसापर्यंत जशाला तसा गाथा असणारा इंद्रायणीच्या डोहामध्ये. 13 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर गाथा इंद्रायणी मातेनं वर आणून दिला आणि वर आणून दिल्याच्या नंतर तुकोबारायांनी इंद्रायणी मातेला प्रश्न विचारला, गाथा द्यायचाच परत होता तर पहिल्या दिवशी परत आणून का दिला नाही? लक्ष करून ऐका बरं का मी काय सांगतो. गाथा तर परत आणून द्यायचाच होता तर मग पहिल्याच दिवशी का आणून दिला नाही? 13 दिवसापर्यंत का थांबलात? इंद्रायणी मातेनं सांगितलं, सगळ्यात अगोदर पारायणाला जर कुणाकडे गाथा आला असेल तर सगळ्यात अगोदर गाथ्याचं पारायण करण्याकरता मी असणारी भाग्यवान आहे. सगळ्यात अगोदर गाथा माझ्याकडे आलेला आहे आणि हे 7 दिवसात पारायण इंद्रायणी मातेला सुद्धा झालं नाही. हे पारायण करण्याकरता किती दिवस लागले? 13 दिवस लागले. तो गाथा वर आल्याच्या नंतर इंद्रायणी माता म्हणते, माझ्यासारखी भाग्यवान दुसरी कोणी सुद्धा नाही. स्वतःला कृतार्थ मानू लागली. आता पुढलं वाक्य ऐका, गाथ्यामध्ये 4092 अभंग आहेत, पण तो गाथा वर आल्याच्या नंतर तुकोबारायच्या हातामध्ये दिल्याच्या नंतर त्या गाथ्याची वाटणी मात्र अजिबात केली नाही. केली का? त्या गाथ्याच्या अभंगाची वाटणी अजिबात केली नाही. जशाला तसे अभंग 4092, त्याच्यामधला एक एक अभंग म्हणजे 14 रत्नाची बरोबरी करणार आहे. नवे नवे एक रत्न सुद्धा त्या अभंगाची बरोबरी करू शकत नाही, बरोबर? पण त्याच्यामधले 14,092 असणारे निघाले जे रत्न आहेत का नाही, सगळ्याला सगळे आपल्याच वाट्याला आले. आता तरी टाळ्या वाजवा. हे काही लोक कसे बसतात माहिती का? काय चाललंय की हे काय नाही, म्हणजे कसं आहे माहिती का? अरे 4092 आपल्याच वाट्याला आले, सगळ्याला सगळे रत्नच आहेत हे. आणि हे रत्न कळत नसेल तर याच्या पुढे आणखी सांगतो, अनेक पाठीमागं पिढ्या होऊन गेल्या, एका एका महाराजाची प्रॉपर्टी मोजणं होत नाही. एवढं जर त्यांना कशावर कमवलं असेल तर कशावर? अहो अभंगावरच कमवलं, अभंगावरच कमवलं. बरं, अभंग आणखी रत्न संपलं का? अजिबात नाही. सोनं मोडत असताना सोनं संपून जाईल, पण अभंग कधी सुद्धा संपत नाही. विठाला विठाला. म्हणून इथं गाथ्याचं असणारं पारायण आहे. याच्या पुढे आणखी सांगतो, ज्ञानेश्वरीचं पारायण करायचं म्हटलं तर 9000 असणाऱ्या ओव्या आहेत ज्ञानेश्वरीमध्ये, बरोबर? चांगला जर वाचक असेल तर दररोज त्याला 5 तास बसावं लागतं व्यवस्थित, बरं का. चांगला वाचन जर असणार तर ओव्या न सोडून देणारा असावा, नाहीतर काय असे पट्टे बहादर आहेत का नाही, माईकचं बटन बंद करणार, जरा बरं अर्धा तासच बसणार, 1000 ओव्या झाल्या म्हणणार, अरे पण वाचलीच नाही तू आणखी. <laughs> नाही झाले आपल्या झाले, अर्ध्या तासात तर 2000 घेतो, त्याला काय नुसते पानच पलटीतो ना. जर ओरिजिनल जर वाचक असेल आणि व्यवस्थित जर ओव्या वाचू लागला तर एका तासामध्ये 300 ओव्या होतात, अर्थासहित व्यवस्थित असं शांत. विचार करा, गाथ्याचं पारायण जर करायचं म्हटलं तर 4092 अभंग आहेत. सगळ्यात लहान अभंग जर धरला तर 4 चरणाचा अभंग आहे. 4000 गुणिले 4 चरणाचा अभंग धरा, 4 चोक 16. कोणता 5 चरणाचा आहे, कोणता 6 चरणाचा आहे, कोणता 7 चरणाचा आहे, कोणता 12 चरणाचा आहे. गाथ्याचं पारायण करणं म्हणजे एवढं सोपं नाही. मी एका ठिकाणी सप्ताह विकत घेतला होता, गाथ्याचं पारायण करायला 7 जण बसलो होतो, बारी बारीनं वाचू लागलो तरी गाथा संपत नव्हता. विठाला.
म्हणजे गाथा एवढा साधारण असताना नाही, अजिबात नाही. आणि या ठिकाणी जे गाथ्याचं पारायण करतात का नाही बाबा, खास मी त्यांना धन्यवाद देतो बरं का, एवढं सोपं असणारी पद्धत नाही. या ठिकाणी आकानी असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, या ठिकाणी ही मंदिराची असणारी जी वास्तू आहे का नाही, आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा याच्या बाबतीमध्ये, वर्धापनाच्या बाबतीमध्ये असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. आकाच्या पुण्याच्या बाबतीमध्ये एकच प्रमाण बोलतो पुढं चालतो. कार्य करत असताना चांगलं असणारं कार्य करायचं आणि आकानं ते कार्य कसं केलेलं आहे ते पहा. नंबर 1, पहिलं पुण्याचा भाग सांगायचा म्हटलं तर अगोदर मंदिर बांधलं. नामदेव महाराजांच्या भाषेमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. सगळ्यात श्रेष्ठ जर असेल, जास्त दिवसापर्यंत जर जिवंत राहायचं असेल तर त्याच्या हातानं अन्नदान घडलं पाहिजे. सांगा, तुम्हाला लवकर मरू वाटायलंय नाही ना? अजिबात नाही, अजिबात नाही. मला सुद्धा मरू वाटत नाही लवकर, असंच राहू वाटतंय बस. पण ऐका, ज्याला जास्त दिवसापर्यंत जिवंत राहायचं असेल त्यानं स्वतःहून उद्याच्याला यायचं, शास्त्रीजीकडे सांगायचं मला एक पंगत द्या. म्हणजे कशा करता? अन्नदान त्याच्या हातानं झालं रे झालं की त्याचं आयुष्य मात्र वाढतं. नामदेव महाराजांनी सुंदर एक प्रमाण सांगितलेलं आहे. अन्नदाने दृढ आयुषी, उदक दाने सदा सुखी, ओ मंदिर दाने भुवन पालखी, सुपरिमळू उपचारा, ओ सुपरिमळू उपचारा, अन्नदाने दृढ आयुषी, अन्नदाने दृढ आयुषी. ज्याच्या हातानं अन्नदान होतं ते लवकर मात्र मरण पावत नाही. असे काही माणसं आहेत का नाही? साईडला बसले म्हणतात आता जाते 5-4 दिवसा, बरोबर का? 5-4 दिवसात मरते म्हणजे मरते. काही लोक दुधावर 7-7 महिन्यापर्यंत आहेत, काही तर नुसते नारळाच्या पाण्यावर वर्ष वर्ष आहे. त्याचं कारण सांगू का? त्याच्या हातानं अन्नदान झालेलं आहे म्हणून ते लवकर मरत नाही. नंबर 2, आता काही माणसं अशी आहेत एकदम सुखामध्ये आहे, त्याचं कारण एक आहे, पहिल्या जन्मामध्ये त्यांनी बिसलरीचं दान केलेलं आहे. म्हणजे काही नुसत्या खुल्या बाटल्या नाहीत बरं का, भरलेल्या बाटल्या बिसलरीचं. आता ज्यांच्याकडे पैसे असेल, ज्यांना सुखात राहायचं असेल, आता कीर्तन सुटलं, दुकानाजवळ आहेत आपलं, एक एक बॉक्स आणा, सगळ्याला एक एक बाटली देऊन टाका बस. उदक दाने सदा सुखी. काही असे लोक आहेत, 2च एकर जमीन, बसाय बुलट गाडी, पाठीमागं पत्नी, 2 एकर मध्येच आनंदात जगायला. कशा करता? पहिल्या जन्मामध्ये उदकाचं दान केले. काही जणांना 25 एकर आहे, खायलाच मोताला दिवाळीला, <laughs> काहीच उपयोग नाही त्याला, काही पिकं बी नाही, काहीच नाही. कसं तरी सोयाबीन आलं की मोठा ढगफुटीचा पाऊस, सगळंच वाहिलेलं आहे, मध्ये लोळाला आहे, मध्ये काय करतो? अरे बाबा, 2 एकरवाला सुखात जगायला त्याचं कारण एक आहे, पहिल्या जन्मामध्ये पाण्याचं त्यानं दान केलं. नंबर 3, मंदिराला जर सहकार्य जर केलं तर मंदिर दाने भुवन पालखी. ज्यानं मंदिराच्या बांधकामाला सहकार्य केलं, मंदिर बांधलं, त्याला राहण्याकरता चांगलं घर मिळतं आणि बसण्याकरता चांगली फॉर्च्युनर गाडी सुद्धा मिळते. ज्यानं मंदिरालाही सहकार्य केलं नाही, काय कसलंच अजिबात सहकार्य केलं नाही, त्याला बसण्याकरता ST महामंडळ, कॅबिनमध्ये सुद्धा जागा नाही, दरवाजात सुद्धा थांबायचं नाही, डायरेक्ट महागल्या सीटावर, चला मागा, चला मागा लगेच. बरं ते कुठं रस्त्यात थांबू देत नाही काय ना, नेट महाग. बरं महाग गेल्याच्या नंतर काही सुख असतं का? ते गतिरोध.